एका भाषणात सुनील तटकरे यांनी शेतकरी कामगार पक्षाला हद्दपार करणार असल्याचं बोलले होते. त्याला प्रत्युत्तर म्हणून पंडित पाटील यांनी यावर आपली भूमिका मांडली आहे. सर्वसामान्य माणसांचा विश्वासघात ज्या माणसांनी केला अशा या विश्वासघातकी माणसापेक्षा चार तारखेचे फटाके हे अनंत गीतेंचेच वाजणार असा खोचक टोला शेतकरी कामगार पक्षाचे पंडितशेठ पाटील यांनी अजित पवार राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना लगावलाय.
हा निर्णय घेऊन होतोय. तुमच्या साक्षीने सांगतोय, कारण तुम्ही माझ्या जिल्ह्याचे अध्यक्ष आहात. आगामी येणारी जिल्हा परिषद निवडणूक महायुती म्हणून लढू आणि तुम्हाला जिल्हा परिषदेतून कायमचा हद्दपार करू, असा निर्णय आज सुनील तटकरे यांनी केला.
तटकरे साहेबांनी सांगितलं की शेका पक्षाला संपवणार, पण रायगडच्या राजकारण जेव्हा देश स्वतंत्र झाल्यापासून शेका पक्षाची भूमिका महत्वाची आहे. तटकरे साहेब स्वतः पालकमंत्री असताना रोहा मतदारसंघ अलिबागला जोडल्यानंतर दहा वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व शेका पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी केलं. आमच्या नेत्यांची आणि पक्षाची चूक झाली की असंघाची संघ केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तटकरे साहेबांबरोबर आघाडी केली आणि खऱ्या अर्थाने आमच्या हातातले दोन्ही मतदारसंघ दोन हजार एकोणीसला गेलेले आहेत. शेतकरी कामगार पक्ष प्रलोभनाला बळी पडत नाही. अरे, देश स्वतंत्र झाल्यापासून रायगड जिल्हा हा शेका पक्षाचा बा बालेकिल्ला आहे. तटकरे साहेबांनी तेडाचा रंग तीन दिवस असतो असे अनेक पक्ष बदलले. या जिल्ह्यामध्ये नारायण नागू पाटील, दत्ता पाटील, प्रभाकर पाटील यांचं योगदान महत्वाचं आहे. आम्ही सातत्याने विरोधात राहून देखील जिल्ह्याचा शैक्षणिक आर्थिक विकास केला आणि कुठली संघटना काय संपत नाही. या ठिकाणी दलबदलू करणाऱ्या लोकांना रायगडची जनता निश्चित त्याचं उत्तर देईल आणि येत्या चार जूनला आमच्या आघाडीचे उमेदवार गीते साहेब चांगल्या मताधिक्याने विजय होतील असा आत्मविश्वास आमच्या आघाडीच्या कार्यकर्त्यांना आहे. चला.